विज्ञानातील शोध लावण्यासाठी स्वतंत्रपणे अभ्यास करण्याची गरज नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभरात आपल्या सभोवताली विविध घटना निरंतर घडत असतात. एखादी घटना घडली तर स्वतःला प्रश्न विचारा, ही घटना अशीच का घडली? जेव्हा तुम्ही त्या घटनेकडे वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून चिकित्सकपणे बघाल तरच त्यातून नवनवीन शोध लागतील व अंधश्रद्धा आपोआप दूर होईल. भूत हा प्रकार नाही. माणसे जिवंत असेपर्यंत दुसऱ्यांचा काहीही करू शकत नाही, तर मेल्यानंतर ते काय करतील? अंधश्रद्धा म्हणजे अज्ञानपणा होय. हा अज्ञानपणा दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारावे, असे मौलिक विचार राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शन उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर, पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर, विज्ञान विषय शिक्षक उपस्थित होते. थोर भारतीय शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरमण यांचा जन्मदिन राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून प्रशालेत विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस. के. ममाणे सर यांच्या हस्ते थोर शास्त्रज्ञ CV Raman यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर विज्ञान विभागाचे प्रमुख अतिथी गणांचे लेखणी व रोपवाटिका देऊन विज्ञान दिनाच्या शुभेच्छा देण्यात आले. प्रशालेतील विज्ञान शिक्षकांना बुके देऊन प्रशालेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आली. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे झाली. आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांनी शास्त्रज्ञांनी लावलेल्या विविध संशोधनाबद्दलची रंजक माहिती मनोगतातून व्यक्त केले. प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, विद्यार्थ्यांनी जिज्ञासू वृत्ती जोपासावी, आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे डोळसपणाने पाहावे, असे आवाहन याप्रसंगी विद्यार्थ्यांना केले. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून विज्ञान विभाग प्रमुख श्री नवले सर व विज्ञान विषय शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेत विद्यार्थ्यांसाठी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध उपकरण तयार केले होते. विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगाचे प्रात्यक्षिक प्रदर्शनात करून दाखवले. विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे व विज्ञान विभागातील सर्व विषय शिक्षकांचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस. के. ममाणे सर, उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर, पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर यांनी अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी खुशी बिराजदार हिने तर आभार कुमारी मिसबा बागवान हिने मानले.